Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
13 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी 2024 हे 2 दिवस प्रकल्पग्रस्तांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात दिंदोडा धरणावर बैलगाडी मोर्चा. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर जिल्ह्यातील दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त शेतकरी, मच्छीमार व बेरोजगार यांचा दिंदोडा धरणावर बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. दिंदोडा प्रकल्पग्रस्तावर महाराष्ट्र सरकार अनेक वर्षापासून अन्याय करीत आहे. या संदर्भात अनेक वेळा दिंदोडा बॅरेज संदर्भातील विभागात जाऊन निवेदन देण्यात आले. अनेक वेळा चर्चाही करण्यात आल्या. तरीही आजपर्यंत झोपी गेलेल्या सरकारला व त्या विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाग आली नाही. आमचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे म्हणणाऱ्या सरकार कमीत कमी जनाची नाही तर मनाची तरी लाज आहे काय? सरकार जर खरंच शेतकऱ्यांच्या पाठीशी असते तर आम्हा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांवर अन्याय का करीत आहे, असे सरकारवर क्रोधित झालेल्या प्रकल्पग्रस्त शेतकरी, मासेमार तसेच बेरोजगारांचे म्हणणे आहे. झोपेचे सोंग घेऊन असलेल्या सरकार व प्रकल्प कार्यालयातील अधिकारी यांना जागे करून आमच्या मागण्या मंजूर करून घेण्याकरिता दिंदोडा धरणावर बैलगाडी मोर्चा काढून आंदोलन करण्याची वेळ आली आहे. जर सरकारने व दिंदोडा बॅरेज प्रकल्प कार्यालयातील अधिकाऱ्यांनी या घटनेची तात्काळ दखल घेतली नाही तर आम्ही येथे जलसमाधी घेतल्याशिवाय राहणार नाही, याची महाराष्ट्र सरकार व दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त अधिकारी यांनी दक्षता घ्यावी, असे दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त शेतकरी, मासेमार, बेरोजगार यांचे म्हणणे आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.